सिंहगड रोडवरील उड्डाणपुलाचे Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. मनसेचे शहराध्यक्ष साईनाथ बाबर, खडकवासचे विधानसभाचे युवा नेते मयुरेश वांजळे, शिवाजी मते यांच्या नेतृत्वामध्ये सदर आंदोलन करण्यात आलेलं आहे.
घेत आहोत तर राज्यकर्ते जागेवरती नाहीत, पूल बनून तयार आहे, सर्वसाधारण जनतेचे हाल होत आहेत, म्हणून Maharashtra नवनिर्माण सेना ही कारवाई करते.
भविष्यात जर यांनी आता अर्ध्या तासात जर पूल चालू केला नाही, आम्ही इथला सगळा तोडफोड करू, पण पूल चालू करू.
साठी Maharashtra सैनिकांनी हजारो केसेस अंगावरती घेतल्या, इथून पुढे भविष्याच्या काळात देखील घेत राहणार. आम्हाला या प्रशासनाला आम्ही सोडल्याशिवाय राहणार नाही.
सोडणार नाही, आम्हाला काय फरक पडत नाही. केसेस आले काय आमच्यावरती, हा विषय नाही. असा प्रश्न होता, त्यांनी आम्ही लेटर देऊन केलं.
एक गाडी सोडा म्हणा,
एक तरी गाडी सोडणार त्या हिशोबाने
एक गाडी सोडायलाच लागणार आहे त्यांना.
करतोय कशासाठी? टॅक्स भरतोय, दोन दोन चार चार तारखा फायनल झालेले आहेत आतापर्यंत. आता कशासाठी येतंय? तरी त्यांनी ते चालू केलेलं नाही. जाणून बुजून टाळलं जातं या सगळ्या गोष्टी. सगळा पूल तयार आहे, सगळं तयार आहे, फक्त लोकांचं उद्घाटनाला यांचे मंत्री मिळत नाहीत, नेते मिळत नाही, म्हणून हे टाळलं जाते. लोकांचे जीव कशाला धोक्यात घालता तुम्ही त्याच्यासाठी? आमचं तेच म्हणणं आहे.
क्रेन लावून आडवी फक्त अडवून ठेवलंय या ठिकाणी. कुठेतरी सत्ताधाऱ्यांना वेळ नाही म्हणून हे थांबलेले. क्रेन जबरदस्तीने आडवी लावलेली आहे. क्रेनचं कुठलंही काम नाहीये. आता तुम्ही पूल पाहिला तर आपण सर्वजण आतमध्ये जाऊ. पूल तयार आहे, पण फक्त वेळ नाही म्हणून इथं आपला उड्डाण पूल राहिलेला आहे.
सुरू करा, सुरू करा, उड्डाण पूल सुरू करा. आज राजसाहेबांच्या सूचनेनुसार हा वाहतुकीला प्रचंड अडथळा येत आहे. तुम्ही पाहत असाल पाठीमागे लाखोच्या संख्येने लोकसंख्या आहे आणि हा उड्डाणपूल तयार असून तरी चालू करत नाहीये. मागील पंधरा ऑगस्टला उड्डाणपूल चालू करणार होते, मग आजपर्यंत का उड्डाणपूल चालू करत नाही? पालकमंत्री आणि राज्यमंत्र्यांना वेळ नाहीये का? लोकांच्या अडचणीशी खेळण्याचा त्यांनी काय ठेका घेतलेला आहे का? म्हणून आम्ही प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय भारत.
मी काल अख्ख्या पुलाची पाहणी केलेली आहे. पुलाचं काम पूर्ण झालंय, तरी सुद्धा स्थानिक लोकांना इथल्या इतकी अडचण होतीये, इतकी गर्दी होतीये की इथून खडकवासला जायला एक ते दीड तास लागतोय अक्षरशः. काही टेक्निकल प्रॉब्लेम नसताना त्यांना मंत्र्यांची वेळ मिळत नाहीये म्हणून हे ब्रिज उघडत नाही. कुठल्या मंत्र्यांसाठी पब्लिक तसंच थांबणार आहे का? का कुठला मंत्री आला नाही तर कधीच ब्रिज चालू होणार नाहीये का? हा याचं आम्हाला उत्तर द्यावं. आज आम्ही पूल चालू केल्याशिवाय जाणार नाहीये इथून. प्रशासन म्हणते टेक्निकल प्रॉब्लेम आहे. यांना पंधरा ऑगस्टला जर उद्घाटन ठरवलं होतं तर यांना आता कळतंय का टेक्निकल प्रॉब्लेम आहे म्हणून?
जे राज्य करते.
Dnyaneshwar Dalvi, Star Maharashtra News, Sinhagad.